पळवली, तसेच आज सर्जाची आणि मथुरची गाडी पल- पळाली आज.
अं, दादा पण मागच्या वेळेस अं, दादा मागच्या वेळेस सर होते आहे ना, त्यामुळे मैत्री का मैत्री तुमची किती होती ते सगळ्यांना माहित आहे दादा, त्याच्याबद्दल काय बोलाल दादा?
सर होते पाठीमागच्या मैदानामध्ये, आता ते नाही येत तर कमी भासते त्यांची, आणि त्यांचा आशीर्वाद नेहमीच माझ्या पाठीशी राहील आणि त्यांच्याच आशीर्वादाने आज मथुर पळतोय.
दादा त्या दिवशी वडकीच्या मैदानाला तुम्ही म्हटलं मैत्रीसाठी काहीतरी पायरा दिला ना दादा, कॉकटेल काय विषय होता तो?
हो.
त्यांचा पायरा होता ना तो कॉकटेलचा वड त्या मैदानात त्या दिवशी.
कुठला? हो हो, पहिरा पिंटू भाऊन सांगितलं होतं.
हा
पिंटू भाऊ बोलले कोणत्या सोबत पळायचा, कॉकटेल का रायफल वर, तुम्ही ठरवतील तसं.
हा हा
हा, तुम्ही जे बोलतील ते. मग रायफल सोबत पळावं. माझी पण इच्छा होती का रायफल सोबत चांगली गाडी पळेल.
हा हा आज कॉकटेल वर कसं काय नियोजन केलं?
हा हा,
आजचं नियोजन कसं काय केलं?
आजचं नियोजन त्याच मैदानामध्ये बोललो होतो पिंटू भाऊंना, तुम्हाला रायफल पळवायचा असेल तर रायफल पळवा, मथुर पळवायचा असेल तर मथुर पळवा. पण आज मथुर पळाला.
दादा अं, एवढ्या लंपी सारख्या आजारातून मथुर आपला बाहेर आला आणि त्या दिवशी पळून एक नंबर केला आणि तेव्हा हिंद केसरीचा मानकरी मिळाला ना दादा, काय सांगाल त्याबद्दल दादा?
त्या दिवशी खूप आनंद आणि उत्सव आमच्या कुटुंबामध्ये आणि गावामध्ये आणि मुंबईमध्ये ना मुंबईकरांसाठी खूप आनंदाची गोष्ट होती.
हा लय दादा खुश झाले असेल माणसाला, लय कारण लय जण म्हणायचे हिंद केसरीचा किताब मिळावा.
म्हणजे डोळ्याचे पारणच फेडले त्या दिवशी मथुरने आणि रायफलने.
हा दादा आज कुठली उठली आलेत का फक्त मथुरच आपला भाजी बिजी किसना काय?
अर्जुन आणलाय, मथुर आणि अर्जुन आणलाय.
हा चालतंय दादा. अजून कसं कसं नियोजन राहिलं आता मथुर तिथनं पुढे बिंजोडचं?
आता उद्या नेणार मथुरला खाली मुंबईमध्ये बिंदोरला.
मुंबईत चालू होणार बिंजोड आता. पब्लिक बद्दल काय बोलाल दादा दोन शब्द?
नाही, त्यांचा प्रेम आहे, त्यांचा आशीर्वाद आहे, आनंद वाटतो त्यांना भेटून सगळ्यांना.
हा आणि पोरं आहेत ते सगळ्यांना दादा कंटिन्यू असतात मथुर पब्लिक नेहमी
कंटिन्यू असते, रेग्युलर असते पब्लिक, आणि आम्हाला पब्लिकच पाहिजे.
होय ना दादा?
हो.
मित्रांनो नमस्कार. आज पुसेगावचं हिंद केसरीचं मैदान आणि या मैदानात कोणकोणती बैल सेमीला पात्र झालीत या व्हिडिओ मार्फत पाहूयात. चला, मुंगाची गाडी पळवली ना, कोण होता बंगावर?
हो. हे होता सोन्या.
अरे वा, तुम्हीच केलं नियोजन सगळं?
हम्म केलं शेटण्यान मॅच केलं.
होय का? आणि आपल्याच काय झालं आज?
हम्म.
पळायचे ना?
नाही आता पळाली, मार खाल्ला टाकट.
होय का? चालतंय. आज कुठल्या कुठल्या गाडीवर बसणार नाना अजून?
बुलढाणा हे काय
बाब्या का? बाब्या कोणावर पाहिजेत?
पाहिजे बरं आहे संदीप भाई.
नाना मैदान कसं भरले पुसेगावचं?
चांगलं, एक नंबर मैदान.
शुभेच्छा नाना तुम्हाला.
हा.
अं, भुंगा कोणावर पळाला आज?
आज अ, पुण्याचा बापू आंबेकरांचा सोन्या आहे बावीस अकरा, त्याच्याबरोबर पळाला.
हा अं, कसं काय नियोजन कधी लागलं होतं काय?
दोन दिवसापूर्वीच नियोजन लागलं होतं आणि अ, चांगलं आमचे मोठे बंधू सुरेंद्र पाटील यांनी आणि आकाश शेठ राऊत हे दोघं आपले बंधू आहेत, दोघांचे नियोजन दोघांनीच केलं होतं आणि आज सुंदर अशी गाडी पळाली.
हा अं, नानांनी गाडी पळवली त्याबद्दल काय बोलाल?
नानांचं तर खूप मनापासून आम्ही आमच्या सावकार ग्रुप, आमचे सगळे मित्रमंडळी खूप मनापासून अ, आभार मानतो, कारण की नानांनी सुंदर अशी गाडी अ, हाकलल्याने सुंदर असा स्पीड लागला गाडीला आणि गट पास करून आम्हाला आनंदित पण केलं.
अं, तुमचा खरा खेळ बिनजोडचा, तर बिनजोडचं काय नियोजन राहतील भुंगाची इथनं पुढे?
बिनजोडला आता पुढचं नियोजन, आजचं मैदान तर प्रत्येक महाराष्ट्रातील बैलमालक पळण्याच्या अं, म्हणजे अं, हेच करत असतो, ह्या क्षणाची वाट बघत असतो. पण हा क्षण आलाय आता. प्रत्येक गाडी मालक इथं पळायला आलेला आहे. आता इथून जर भुंगा तीन फेरे पळाला तर पुढे कधी न्यायचं, नाना नानांच्या वगैरे आमचे मोठे बंधू, आमचे सर्व ग्रुप बसून डिसिजन घेतील आणि मुंबईला बिनजोडला कधी न्यायचं त्याचा डिसाईड करतील लवकरच.
अं, तुम्ही आता काहीतरी नवीन खरेदी केली ना अजून एक वासरू?
फायर करून वासरू खरेदी केला होता. अं, माझा जवळचा मित्र आहे किरण शेलार, त्याचा वाढदिवस होता बावीस तारखेला. त्या वाढदिवसानिमित्त तो मी त्याला अं, स्वतःचा म्हणून त्याला गिफ्ट पण केला. हा मैदानात दोन मैदान पळवला, दोन्ही मैदान आपल्या अं, फायरचे गुलाले झाले. सुंदर असा स्पीड आहे वासराला, पण अं, स- बरोबरचे मित्र त्याला पण नाद लागला आणि हा शौक अं, आपल्यासोबत आपल्या मित्रांनी पण जोपासला पाहिजे आणि नंबरचा शौक केला पाहिजे, म्हणून मी माझ्या त्याच्या वाढदिवसानिमित्त आम्ही सर्व ग्रुपने मिळून अं, त्याला गिफ्ट केलाय तो फायर.
अं, दादा शुभेच्छा तुम्हाला पण पुढच्या वाटचालीस.
धन्यवाद.
ओंकार दादा नमस्कार.
नमस्कार.
रोजचा प्रश्न, किती वाजता आला?
सहा वाजता.
अं, काय सांगाल, आज घरची दोन्ही पण आणली ना?
हो, दोन्ही पण आले.
कसं काय नियोजन कोणाचं कसं?
आज पिस्टन आणि उद्या तेजा पळा उगलवाडीचा आणि सोन्यावर आपला भुंगा पळाला.
हा, अं, कोण कोण कुठल्या कुठल्या गटात पळाले?
सोन्यानी भुंगा चार मध्ये पळाले आणि पिस्टन आणि तेजा तेहतीस मध्ये गाडी पळाली.
गाडी कशी पडली काय सांगाल?
चांगल्या गाड्या पळाल्या दोन्ही.
अं, पिस्टनचं आणि तेजाचं कसं काय नियोजन लावलं अचानक?
गाडी पळते ना, तीन चार मैदान गाडी राहिली सलग.
हा,
मग आता बी गाडी पळावली ती.
आणि सोनाडॉनचं
भुंगा भर नियोजन केलं.
त्या दिवशी पण भारी पडली कोरेगावला आहे ना गाडी?
हो, गोरेगावला पळाली तीन फेर.
तर गाडी पळाली त्या दिवशी बरंच फेर झाला आहे ना तसं?
हो, सहाशे नंबर एक फेर झाला, इकडे तीन फेर झालं, चार फेर झालं.
त्या दिवशी वाटलं तुम्हाला तिथं गेलो म्हणजे गाडी परत त्या स्पीडनं लागेल?
हो, वाटलं होतं. गट काढला होता आम्हाला, आम्ही खालीच बैल उतरवले तशीच घातली होती जोट्या बैल.
हा,
त्याच्यानंतर गट काढला लगेच, सेमी काढला अर्धा तासाने, फायनलला बी एक सुट्टा केला.
चालतंय, शुभेच्छा करतो तुम्हाला.
धन्यवाद.
कुठं गाडी घेऊन शेठ नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
कुठून आला?
मुळशी.
काय नाव आहे बैलाच आपले?
बैलाचं नाव मुळशीचा राणा.
मुळशीकरांचा राणा. कोणाबरोबर आज?
आज अं, संग्राम, आपला आमच्या इथला शिरवळ मधला बैल आहे संग्राम.
अरे वा, कशी पाहिली गाडी काय सांगाल?
गाडी खुल्लीच पळाली काय.
आणि पुसेगावचं मैदान के- तुमचं किती मैदान आहे पुसेगावची?
हे पहिलंच मैदान. बैल पळतोय, बैल भरपूर पळाला आता तो.
अरे वा, हा, पुसेगाव शेवटी मानाचं मैदान आहे ना?
मानाचं मैदान.
काय सांगाल आजच्या यशाबद्दल, कसं पाहिलं नियोजन लावलं होतं काय?
पायऱ्या नियोजन म्हणजे आपले जवळचेच अं, समालोचक आपले अं, आपलं काय ते तळेकर, मयूर तळेकर त्यांनी केला पायरा.
हा, असं चालतं, शुभेच्छा तुम्हाला पाहिल्यासाठी.
धन्यवाद.
ही नवीन आता घेतलेली का? तर अं, शेठ नमस्कार.
नमस्कार.
काय काय आज कुणावर पडला?
आज लिंगऱ्याच्या शेठ यांचा सुंदरवर पळाला राजा.
कशी पडली गाडी काय सांगाल?
गाडी चांगली पळाली, दोन्ही पण वासरच आहे आता नवीन आणि चांगली आहे.
अरे वा, आता जायची दोन्ही?
नाही, आता दात लावली होती, दुशी आहे ती, पण चांगली पळाली गाडी, गटून पळाली.
होय का? कुणी नियोजन लावलं होतं काय?
हे आप्पानीच लावलं होतं आणि आपले सनी शेटने लावलेलं.
होय का? सर शेठ नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल आजच्या नियोजनाबद्दल?
मैदान एक नंबर चाललंय, सगळ्यात महाराष्ट्रातलं सगळ्यात एक नंबरचं मैदान आणि ह्या मैदानाचं म्हणजे सगळ्यात आज योग्य नियोजन चाललंय.
गट अतिशय सुंदर रीतीने म्हणजे स्पीड मध्ये मैदान उरकलं. बहुतेक माझ्या पाच वाजता या मैदानाचं फायनल होईल आज.
हो वाटते. अं, काय सांगाल आपल्या वासराबद्दल? नवीन खरेदी आहे.
गाडी चांगली पळाली. आता आपण हा नवीन खूण घेतलाय नेवाच्या त्यातनं. ते आमचे थोरले बंधू जितेंद्र शेठ देशमुख लेंगरे त्यांच्या डोक्याने आम्ही खूण घेतलाय.
कशी पडली? हा हा अरे मग आजचं पायऱ्याचं कसं नियोजन पहिलं गेलं?
अं, प- आप्पांनी स्वतः, मी काय झालं असंच असंच वारी आप्पा मला पायरा नव्हता. आप्पांना फोन केला. आप्पांना म्हणलं आप्पा काय चाललंय काय नाही. म्हणलं वासराचं नियोजन काय, म्हणलं आम्हाला पायराच नाही. म्हणलं चाललंय पायरा करायचं. आप्पा म्हणले येतो राजा घेऊन आपण हाणू गाडी. म्हणजे मोकळ्या मनानं काय झालं तर जरा फ्रेश असतं.
फ्रेश असतंय ना.
हा, धन्यवाद.
चालतंय, तुम्हाला पण शुभेच्छा पहिल्यासाठी.